आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकमधील सातपूर प्रबुद्ध नगरच्या महालक्ष्मी चौकात एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा तीक्ष्ण हत्याराने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्तीवर तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. हत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असून मात्र मृत इसमाची ओळख पटवण्याचे काम सुरू असल्याचे नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले आहे.
सातपूरच्या प्रबुद्धनगर भागात जी हत्या झाली आहे आणि नाशिकमध्ये वारंवार खुनांच्या घटना वा- वाढ होत आहे, याबद्दल काय सांगाल?
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस करत असून संशयित आरोपीस अटक करण्यात आली आहे. तर यावेळी घटनास्थळावर नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे व त्यांचा पोलीस ताफा घटनास्थळावर दाखल झाला होता.
प्रबुद्धनगरमध्ये रात्री दोन वाजता हा माणूस आला होता. अनोळखीचा माणूस आहे हा. रात्री म्हणजे पहाटे पहाटे मला पाच वाजता फोन आला की भाऊ, इथं असं असं मॅटर झालेलं आहे. तर मी तात्काळ पोलिसांना फोन केला. तर डी बी पथक सागर गुंजाळ यांना फोन केल्या केल्या केल्याबरोबर तर सागर गुंजाळ दादांनी लगेच पोलिस पाठवून अं, तात्काळ कारवाई केलेली आहे.
किती वय असेल साधारणतः त्या मयताचं?
मयतीचं वय सर पंचावन्न एक वय असेल त्या माणसाचं.
हे संबंधित जे आरोपी आहे ते कुठले? काही असं?
संबंधित आरोपी इडले नाहीच आहे सर. संबंधित.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.